shri swami samarth मित्रांनो, देवाचा वास आपल्या घरात राहण्यासाठी आपण कोणते नियम पाळायला पाहिजेत ज्यामुळे आपल्याला देवदोष लागणार नाही. हे नियम फार महत्त्वाचे आहेत व ते आपल्याला माहीत असणं फार आवश्यक आहे. आपण देवाची केलेली पूजा आणि सेवा याचं फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून कळत न कळत देवघराबाबत किंवा देवांबाबत काही ना काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, अगदी त्याच पद्धतीने देवघर दे देखील देवांचे घर आहे. मग त्या बाबतीत आपण काळजी घेणं गरजेचं आहे ना. आपल्या देवघराबाबत कोणकोणते देव कोणते देव असले पाहिजेत व ते कसे ठेवावेत हे आपल्याला माहीत असणं पाहिजे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव केला तरी देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल, स्थान नसेल तर तुमची भक्ती आणि तुमची पूजा कशी सार्थकी लागेल. म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर असले पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहतं. आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत याबद्दल माहिती पाहणार आहोत. एक, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याचा रंग फक्त लाल किंवा केशरी असावा. दोन, देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे असते. देवघरात धूळ साचता कामा नये. देवांना अंघोळ घालायचे पाणी हे देखील स्वच्छ आणि निर्मळ असावं. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवाला अंघोळ घालावी. देवांना अंघोळ घातलेलं पाणी एखाद्या झाडाखाली तुम्ही विसर्जित करू शकता, म्हणजे झाडाला घालू शकता. ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण ते पाणी तीर्थ समजलं जातं. ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण त्यामध्ये आपण शिवपिंडीलाही अभिषेक करत असतो, अंघोळ घालत असतो आणि शिवपिंडीचे पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, हे तुळशी पूजेमध्ये वर्जित आहे. तीन, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. चार, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते. त्या गणपतीला खूप सोहळ्याची गरज असते, त्याची पूजा कठीण असते. त्यामुळे जर आपल्याकडून ते नियम व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा आणि आपण दररोज देवपूजा करताना प्रथम पूज्य गणपतीची पूजा करावी. प्रथम गणपतीला आंघोळ घालावी, नंतर गणपतीलाच आसनस्थ करावे आणि प्रथम गणपतीलाच गंध लावावेत. पाच. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंडी ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. सहा. आपल्याला आपली कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणे गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. सात. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी आपल्या घरामध्ये अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. ते निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले जात नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेल्या काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळालेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवतांचे फोटो देवघरात व पूजेमध्ये ठेवू नयेत. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती एखाद्या झाडाखाली अथवा मंदिरात विसर्जित कराव्यात. आठ. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे व देवाचे तोंड पूर्व उत्तर या दिशेला असावे. नऊ. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. शिवपिंडीवर हळदी कुंकू व्हायचे नसते. शिवपिंडीला भस्म लावायचे असते. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. दहा. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हातांनी पूर्ण नतमस्तक होऊन मनापासून भक्तिभावाने भगवंताला नमस्कार करावा. तो भगवंतापर्यंत पोहोचतो.
अकरा. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. बारा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती लावायच्या, म्हणजेच जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून या वाती लावायच्या असतात. देवघरामध्ये घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळी घंटीनाद व्हायला हवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटीनाद झाल्यामुळे घरातील वाता वातावरण अतिशय सकारात्मक आणि प्रसन्न राहते. त्यामुळे सकाळ संध्याकाळी घंटीनाद व्हायला हवा. तेरा. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हावे. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना, देवाचे नामस्मरण करताना मात्र शांततेत करावा, तो कधीही चांगलाच. चौदा. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठा शेजारील बोटाने गंध लावावा, म्हणजेच तर्जनीने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. पंधरा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नयेत, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवतांना चालत नाहीत. सोळा. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. सतरा. देवघरात कमीत कमी मूर्ती व कमीत कमी फोटो असावेत. देवांचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नयेत. अठरा. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरेकडे तोंड करून सेपरेट जागा असावी, कारण उत्तर ही दिशा लक्ष्मीची आहे. एकोणीस. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे व ते सेपरेट लावावेत. वीस. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतील. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहणार नाही. सूर्यप्रकाश घरामध्ये असल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न आणि निर्मळ होऊन जातं.
एकवीस. देवघरामध्ये पांढरी संगमरवरी फरशी बसवावी. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावी. तसेच देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरूर असावी. यामुळे घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असावा, फोटो असावा अत्यंत आवश्यक आहे. देवघरामध्ये लक्ष्मीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती असणे देखील आवश्यक आहे. माता लक्ष्मीची आपल्याकडून सेवा झाली पाहिजे म्हणून महालक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळावर आसनस्थ असलेली असावी. महालक्ष्मीची मूर्ती उभी असलेली घरामध्ये ठेवू नये. ती कमळामध्ये बसलेली विराजमान झालेली आहे अशीच मूर्ती घरामध्ये ठेवावी. त्यामुळे आपल्या घरातही लक्ष्मीचा निरंतर वास राहतो. आपल्या घरी ती स्थिर राहते. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये. कोणत्याही प्रकारची अडगळ व देवघराच्या वरती असू नये. बावीस. आपले पूजेचे सामान सुद्धा एखाद्या ड्रावरमध्ये असावे किंवा ड्रावरच्या खाली ठेवावे. पूजेचे सामान व्यवस्थित ठेवावे, इकडे तिकडे पसरलेलं नसावं. पूजेच्या सामानाला कोणाचाही पाय लागणार नाही याची काळजी घ्यावी. पूजेचं सामान ठेवताना स्वच्छ ठिकाणी ठेवावे. त्यामुळे त्याच्यामध्ये निर्मळता, सात्विकता आणि पवित्रता राहिली पाहिजे. तेवीस. देवघरात यंत्र असल्यास ही यंत्र उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर असावीत आणि यंत्र अखंड असावीत, ती जोडलेली नसावीत. चोवीस. काही घरांमध्ये अगदी कमी जागा असते तेव्हा देवघर भिंतीवर अडकवून उभ्यानेच पूजा केली जाते, तरी देखील चालते. देव आपल्या सर्व समस्या समजून घेत असतो, आपली पूजा मान्य करून घेतो. आपण फक्त स्वच्छ मनाने भक्तिभावाने देवाची पूजा करणं गरजेचं आहे. देवघरातील समयी दिवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावा, तसेच धूप अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावी, कारण आग्नेय कोपऱ्यात अग्निदेवतेचा वास असतो व वायव्य कोपऱ्यात वायुदेवतेचा वास असतो. त्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानलं जातं व त्याचे चांगले परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळतात. पंचवीस. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवतांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवाची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळायचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपले देवघर आपल्याला प्रसन्न राहील आणि आपल्या घरातील देखील शांतता राहील. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात. त्यामुळे त्यांचे घर पण आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व बेल आयकन देखील प्रेस करा. धन्यवाद. shri swami samarth. जय जय swami samarth.